मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते नुकतंच उद्घाटन झालेलं अटल सेतूला काही ठिकाणी भेगा पडल्या आणि राजकीय आरोप सुरू झालेले आहेत. आपल्याबरोबर मुंबईचे पालकमंत्री Deepak Kesarkar आहेत. अटल सेतूंचं उद्घाटन काही महिन्यांपूर्वीच पंतप्रधानांच्या हस्ते झालं, तिथे भेगा पडल्याचा आता राजकीय आरोप फार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत की अशा स्वरूपाचं बांधकाम कुचकामी करण्यात आलं.
हे बघा, बांधकाम कुचकाम ही असं म्हणण्याचे काहीच कारण नसतं. मी काय कोणाचं समर्थन करत नाही. भेगांचं प्रकरण जर सिरियस असेल तर त्याचा कॉग्निशन्स घेतला गेला पाहिजे. परंतु ज्या लोकांना इंजिनिअरिंगचं नॉलेज असतं त्यांना माहिती असतं की ज्याला कन्स्ट्रक्शनमध्ये जॉईंट्स असतात तिथं काय असतं, हे सगळं टेक्निकल थिंग्स आहे, ह्याच्याबद्दल मी बोलू शकणार नाहीत. आता एखादं तुम्ही बघा, बोगदा झाला आणि त्याच्यामध्ये काही बोगदा ज्यावेळेला बांधला जातो त्यावेळेला त्याच्यामधले लिकेजेस दूर केली जातात, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
म्हणजे असं असतं का की बोगदा बांधल्यानंतर 100% लीक प्रूफ असतो? बिलकुल नाही. परंतु लिकेजेस सगळे काढल्यानंतर सुरुवात केली जाते. एखादा लिकेज त्याच्यानंतर राहिलेलं असेल तरी ते काढलं जातं. आता आपण कोस्टल रोडचं लिकेज काढलं, त्यानंतर पुन्हा लिकेज झालेच नाही. आता पाऊस आला तरी पण लिकेज झालेलं नाही आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे जे काही टेक्निकल गोष्टी करायच्या असतात त्यावेळेला क्रॅक डेव्हलप झाली तर त्याला काय करायचं वगैरे, हे सगळी टेक्नॉलॉजी आहे आणि त्या टेक्नॉलॉजीप्रमाणे त्याच्यातल्या एक्सपर्टनेच त्याच्यावर बोललं पाहिजे.
हां हां.
कोणीही बोलणं आणि प्रत्येक गोष्टीवर सरकारवर आरोप करणं, आजपर्यंत कधी कोणी एवढी हिंमत नाही केली एवढा मोठा सेतू बांधायची.
बरोबर आहे.
एवढा मोठा सेतू बांधणं हे एक चॅलेंज आहे. भारतातला पहिला समुद्र सेतू आहे तो.
हां.
म्हणजे त्याच्यामध्ये काही टेक्निकल बाबींची आणि पूर्तता करायची असेल तर ती केली जाईल, ह्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. नाहीतर डेव्हलपमेंट करायचीच नाही.
बरोबर.
प्रत्येक डेव्हलपमेंट बघा, काम न करणाऱ्यावर कुठलीच टीका होत नाही. काम करणाऱ्यावर 100 लोक, ज्या झाडावर आंबे असणार त्याला 100 लोक दगड मारणार.
बरोबर.
म्हणून विकास कामं करायची नाही आहेत का? विकास कामं करायची आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघा की कोस्टल रोडच्या वेळेला आम्ही 1 रुपयासुद्धा घेत नव्हतो, खंडणी मागत होते म्हणून त्याला डिले होत होता. खंडणी मागण्यावरच आज जर आरोप करायला लागले तर हे कितपत योग्य आहे हे जनतेने ठरवलं पाहिजे.
बरोबर.
ह्यांनी फडणवीस साहेबांनी डायरेक्ट उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की ह्या ज्या दोन कंपन्या भारतातल्या रेप्युटेड कंपन्या आहेत त्यांच्याकडे पैसे मागितले जात होते म्हणून ते काम आपल्या वेगाने करत नव्हते. हे पैसे मागणारे कोण होते याचा विचार केला पाहिजे.
बरोबर.
आणि अशीच लोकं जर उद्या एखाद्या क्रॅकबद्दल जर आरडाओरड करायला लागले तर तसं तर काय झालेलं 100% नाही आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला पुढच्या काळामध्ये टेक्निकल त्याच्यामध्ये हे असेल, आपला शेवटी तो प्राईड आहे. ज्याला तुम्ही असं काहीतरी बोलता त्यावेळेला महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला सुद्धा तुम्ही धक्का लावत असता. कारण नसताना तो काय बिहारमधला ब्रिज आहे तो पडणार आहे. बिहारमध्ये तर चालू असलेले ब्रिज पडलेले आहेत, परंतु ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही. मी काय बिहारवर टीका नाही करत, परंतु इथलं एवढं बांधकाम हे असतं आणि ते एवढ्या म्हणजे टेक्निकली एवढं वरिष्ठ दर्जाचं कामकाज आहे की त्याच्यावर हे करून आपल्या राज्याची बदनामी तुम्ही करता. याच्या पलीकडे मला काही सांगायचं नाही.
एक मुद्दा उपस्थित राहतो तो म्हणजे Ramdas Kadam यांची विधानं जी आत्ता सगळ्यात जास्त चर्चेचे होत आहेत, कारण की मित्रपक्षामध्ये याच्यावरनं तणाव खूप वाढताना दिसतोय. थेट त्यांनी रवींद्र चव्हाणांमध्ये कोकणातमध्ये हस्तक्षेप, तुम्ही कोकणातले येतात प्रतिनिधित्व करता म्हणून हा प्रश्न आहे.
नाही, मला एकच सांगायचं बघा, रामदासभाई हे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी एखादी गोष्ट बोलली त्याच्यावर मी कॉमेंट करणं योग्य नाही.
बरोबर
परंतु तुम्ही मला जनरली विचारलं तर हे शेवटी एक कुटुंब असतं, युती हे एक कुटुंब असतं, त्याच्यामधले कुठले मतभेद असतील तर आपल्या ज्यावेळेला अंतर्गत बैठका होतात त्याच्यामध्ये ते बोलणं अधिकच योग्य ठरेल असं माझं व्यक्तिगत मत आहे.
बरोबर, बोललं पाहिजे. हां, बरोबर आहे,
त्याच्यावर मला काय अधिक बोलायचं नाही.
बरोबर. नाही, पण असे वारंवार एकमेकांच्या मित्रपक्षांविषयीच वक्तव्य करणं म्हणजे सार्वजनिक त्याची प्रतिमा मलिन होते युतीची, निवडणुका सामोरे जात असताना अशा गोष्टी करणं कितपत राहतं?
निवडणुका सामोरे जाताना आपल्यामध्ये एकजूट 100% पाहिजे. आपण एवढं काम केल्यानंतरसुद्धा जनतेमध्ये कुठे गैरसमज झाला ते गैरसमज दूर करण्याची ही वेळ आहे, गैरसमज अधिक करण्याची वेळ नाही असं मी स्वतः समजतो.
तुम्ही कोकणातल्याच साहेब, खरंच रवींद्र चव्हाण यांचा एवढा इंटरफेअर आहे तिथे एवढ्या मोठ्या भागामध्ये?
मला रवींद्र चव्हाणांच्याबद्दल कुठलेही कॉमेंट्स करायचे नाही आहेत.
नाही सर, इंटरफेअर आहे का असं विचारतोय मी का सगळ्या गोष्टी?
मला त्यांच्याबद्दल काही बोलायचंच नाही आहे.
ओके,
जे काय बोलायचं मी अंतर्गत ह्याच्यामध्ये बोलेन.
बरोबर. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.